नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या आगरी पद्धतीमध्ये आणि आमच्या खेडेगावामध्ये गौरींचे जे कार्य आता कार्यक्रम चालू होणार, गौरी येणार आहेतच, तर ते कसे प्रकारे घरामध्ये घेतल्या जातात आणि नंतर दिवसभरामध्ये होणारे सगळे कार्यक्रम कसे केले जातात, किती हौशी असतात बायका, ते नक्की ह्या ब्लॉगमध्ये पहा. तुम्हाला सर्व ह्या ब्लॉगमधनं आमची आगरी पद्धत.
तर आता गवर रात्री आदल्या दिवशी येते तेव्हा कशा पद्धतीने घेतली जाते ते पाहूया.
तवा असतो त्याला मुरारी असं म्हटलं जातं बहुतेक, तो शोधला जातो. आणि ही जी पत्री आहे ती आता घरामध्ये आम्ही नेऊ, ज्याची पूजा म्हणजे पहिले नैवेद्य वगैरे दाखवून आरती वगैरे करून ती घरामध्ये नेऊन व्यवस्थित स्थापना करू. पण जो मुरारी आहे तो बारा नंतर रात्रीला घेतले घरामध्ये घेतला जातो. जेव्हा सर्व माहेरवाशीण गौरी गौरीला येतात त्या टायमाला जी मजा मस्ती करतात किंवा गौरीचे जागरण क-, केलं जातं ते पहा. आज आमच्या ह्याच्यामध्ये इथं भजनं चालू आहे, डान्स चालू आहे, ते सर्व तुम्हाला ह्याच्यात बघू पाहायला मिळेल.
पेढा खाता पेटी आहे, पेटी आहे.
छुमछुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, छुमछुम वाजते घुंगरू, घुंगरू कोणाच्या पायाचा, होता वाजत माझ्या संगे माझ्या लाडक्या गणाचा.